भाजपच्या या आमदारानं त्यांच्या मुलीचा चक्क शासकीय आदिवासी आश्रमशाळेत घेतला प्रवेश. शासकीय आदिवासी आश्रमशाळेत जाणार आमदारांची कन्या. एकीकडे महाराष्ट्रामध्ये सर्वत्र इंग्रजी माध्यमांच्या शाळांची मोठ्या प्रमाणात वाढ होत असताना अनेक अधिकारी, कर्मचारी, जनप्रतिनिधी हे आपापल्या मुलांना इंग्रजी शाळेकडे प्रवेश करण्यासाठी मोठमोठ्या रकमा देऊन मोठमोठ्या शाळेमध्ये प्रवेश घेत असतात. परंतु गोंदियातील आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम यांनी मात्र संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक उत्तम उदाहरण देत आपल्या मुलीला चक्क आदिवासी विभागाच्या शासकीय आश्रमशाळेत प्रवेश दिला आणि एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रेरणादायी निर्णय त्यांनी घेतलाय आणि आपली मुलगी समृद्धीला पुराळा गावातच वर्ग 8वीमध्ये शासकीय आश्रमशाळेमध्ये प्रवेश दिला. गावातील छोटासा पदाधिकारी ही चांगलं शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून खाजगी शाळेत आपल्या पाल्याचं नाव दाखल करतात आणि त्यांच्या मागे लाखो रुपये खर्च करतात. असं असताना आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम यांनी मात्र महाराष्ट्रात एक मोठं उदाहरण निर्माण केलंय. आपल्या राहत्या गावी पुराडा ढिवरी नटोला येथील आदिवासी विकास विभाग एकात्मिक प्रकल्पांतर्गत आदिवासी आश्रमशाळा पुराडा इथं आपली मुलगी समृद्धी संजय पुराम हिला 8व्या वर्गात दाखला दिला असून एक जनप्रतिनिधी म्हणून एक उत्तम उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रासमोर नाही तर देशासमोर ठेवलं आहे.
असं आहे की आमदार साहेब हे स्थानिक पुराड्याचे आहेत ना, पुराड्याला शासकीय आश्रमशाळा आहे आणि आमदार साहेबांना आमच्या शासकीय आश्रमशाळा पुराड्याचा जो स्टँडर्ड आहे, आश्रमशाळेमध्ये आमच्या कशा पद्धतीनं शिकवलं जाते, अध्यापनाचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे आणि आश्रमशाळेमध्ये आमदार साहेबांचं खूप लक्ष आहे. ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये शाळेमध्ये येतात. त्यांच्या सविताताई पुराम माजी सभापती महिला बालकल्याण त्यासुद्धा शाळेमध्ये नेहमी येतात आणि त्यांनी आमच्या शिक्षकांनी जे विद्यार्थी घडवण्याचं कार्य केलेलं आहे अतिशय छान, ते जवळून बघितलेलं आहे, स्वतः प्रात्यक्षिक अनुभव त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्या अनुषंगानेच ते आपल्या मुलांना, आपल्या मुलीला 8व्या वर्गात यावर्षी प्रवेश त्यांनी दिलेला आहे. यापूर्वीसुद्धा त्यांचा मुलगा 12वीपर्यंत इथून शिकला, बिरसा संजय पुराम, आणि तो आता इंजिनियरच्या फायनल इयरला आहे. तर ही आमच्या शाळेसाठी अतिशय अभिमानाची, गौरवाची बाब आहे आणि आमदार संजय पुराम हे खरंच आपल्या समाजाला एक आदर्श निर्माण करू इच्छितात की मी आमदार असल्यावरही आपल्या दोन्ही मुलांना, मुलाला आणि मुलीलासुद्धा आश्रमशाळेत शिकवतो. हा एक समाजाने त्यांच्याकडनं एक बोध घेणे आवश्यक आहे.
आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना जोडण्यासाठी शासनाने 1972मध्ये आश्रमशाळेची संकल्पना केली आणि त्या संकल्पनेतून 1972मध्ये आश्रमशाळेचा निर्माण झाला. आदिवासी मुलं शिकल्या पाहिजे, उच्च पदावर गेले पाहिजे, याच्यासाठी म्हणून शासन स्तरावरून अनेक प्रयत्न सुरू आहेत. मी 1982मध्ये पहिल्या वर्गात शासकीय आश्रमशाळा बोरगाव इथे माझ्या आईवडिलांनी मला टाकलं. मी आश्रमशाळेत शिकलो, तिथूनच मोठा झालो.
मग काही वर्षानंतर माझ्या मुलाला पण आश्रमशाळेत शिकवलं. आज तो गव्हर्मेंट कॉलेज सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये फायनलला आहे. म्हणून मी ठरवलं की शिक्षक असतील, इतर लोकं असतील, इंग्रजीमध्ये कॉन्व्हेंट शाळेमध्ये मोठ्या मोठ्या शाळेमध्ये ते टाकतात, परंतु आमच्यासाठी ज्या शासनाने आश्रमशाळा सुरू केलं, मग आमचेच मुलं जर आश्रमशाळेत नाही शिकले तर मग शाळेचं काय, तिथली क्वांटिटी, तिथली क्वालिटी. आज आश्रमशाळेमध्ये उच्च शिक्षित शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. असं असताना मी निर्णय घेतला की माझ्या सर्व मुलांना, मला 2 मुलं आहेत, मी आश्रमशाळेत शिकवणार आणि म्हणून मी माझ्या मुलीलासुद्धा शासकीय आश्रमशाळा पुराळा येथे शिकवतो आहे. कोण शिकवतो कोण शिकवत नाही याच्याशी मला काही लेनदेन नाही, परंतु आपण त्या समाजाचे आहोत. आपण लोकांना शहाणपण सांगायचं, आपण लोकांना सांगायचं की आश्रमशाळेत शिकवा आणि आपलेच पोरं आपण प्रायव्हेट शाळेत शिकवायचे, हा कुठला न्याय आहे? आणि म्हणून आमच्या समाजातील लोकांना न्याय मिळावा, मुलांना न्याय मिळावा म्हणून आपण आश्रमशाळेत शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Loknayak news.